हरभरा डाळीच्या वड्यासाठी मी आता हे डाळ भिजवून घेतलेली आहे दोन ते तीन तास. आता ही डाळ मिक्सरमध्ये टाकलेली आहे. आपल्याला आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूणच्या पाकळ्या आणि चवी चवीपुरती मीठ टाकून आपल्याला हे आता वाटून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, ही डाळ आता मी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हे छोटे छोटे वडे करून घ्यायचे आहेत त्याला. जास्त बारीक नाही वाटायचे, ओबडधोबड वाटून घ्यायचे सगळं आणि असे आपण वडे करून घ्यायचे आता हे तेलात. हे आपले वड्या भाजून तयार झालेले आहेत. आता भाजी करायची आपल्याला. ती जास्त एकदम लाल नाही करायचे, थोडंसं कच्चे ठेवायचे. मग नंतर आपण आमटीत टाकायचे. आता आपण भाजी करायला घेऊ. कढई ठेवलेली आहे, त्याच कढईत आपण आता भाज वडे भाजले होते त्याच कढईत मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, कांदा टाकायचा. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आपल्याला आता कांद्या खोबऱ्याचं वाटण करून तयार ठेवलं जाते आणि टोमॅटो एक पेस्ट करून ठेवलेली आहे. आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं. कांद्याची टोमॅटोची प्यूरी घातलेली आहे, त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं भाजून झालेलं आहे आपलं. आता हळद टाकायची, गरम मसाला, हा मालवणी गरम मसाला आहे, लाल तिखट आणि हा मिक्स गरम मसाला आहे. त्याला चांगलं परतून घ्यायचं आपण. आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकायचे. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण आता परतून घ्यायचं. हे आपलं चांगलं आता परतून झालेलं आहे. आपल्याला आता त्याच्यात पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. हे भाजी जास्त म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही अशी करायची, कारण वडे त्याच्यात टाकल्यावर ते शोषून घेतं वडे सगळं पातळ हे मग खूप घट्ट होतं, म्हणून ते जास्त जरा पातळ ठेवायचे आपण. आता आपल्याला चवीपुरती मीठ टाकायचं. तरी घट्ट आहे, आपण आता थोडं अजून पाणी टाकू त्याच्यात. त्याला चांगले उकळी आले की आपण त्याच्या वडे सोडायचे. हे बघा आता उकळी आलेले आहे. आपल्याला आता वडे टाकून घ्यायचे. आता आपण वडे टाकून घेतले त्याच्या. आता आपण गॅस बंद करून झाकून ठेवायचं. हे बघा भाजी तयार आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची.
अशी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. भाजी, भाकरी, भात किंवा चपाती कशाबरोबर पण खाऊ शकतो. खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की करून बघा.